नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. शत्रू तर लांबच, मित्राकडूनही या चार गोष्टी कधी फुकट घेऊ नका. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या फुकट कधी घेऊ नये आणि कोणाला देऊही नये, कारण अशाने घरात गरिबी आणि दारिद्र्य येते आणि आर्थिक समस्याही वाढतात. सनातन धर्मात वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी वास्तूमध्ये अनेक महत्त्वाचे नियम सांगण्यात आले आहेत. या नियमाचे पालन करणाऱ्या लोकांचे जीवन सुखी असते, तसेच व्यवसाय किंवा शिक्षण क्षेत्रात प्रगती होते. वास्तुशास्त्र आपल्या सर्वांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावत असते. व्यक्तीच्या जीवनाशी निगडीत प्रत्येक गोष्टीचे नियम आणि त्याची देखभाल याविषयी सांगण्यात आले आहे, जे पाळणे फायदेशीर आहे. परंतु या नियमाकडे तुम्ही दुर्लक्ष केल्यास अनेक समस्या निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्या कधीही कोणाकडून फुकट घेऊ नयेत, अन्यथा घरात गरिबी आणि दारिद्र्य येते आणि आर्थिक समस्याही वाढतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या चार गोष्टी आहेत त्या कुणाकडूनही कधी फुकट घेऊ नयेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर सुरू करूया. पहिली, मीठ. वास्तुशास्त्रात मिठाचा संबंध शनीशी असल्याचे मानले आहे. असेच मानले जाते की एखाद्याकडून मीठ फुकट घेतल्याने व्यक्तीवर कर्जाचा बोजा वाढतो. इतरांकडून मीठ घेऊन त्याचा वापर केल्याने माणूस आर्थिक, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या अस्वस्थ होतो. फुकट घेतलेल्या मिठाचा वापर केल्याने आजार आणि कर्जाची समस्या वाढते. त्यामुळे मीठ फुकट घेऊ नका आणि कुणालाही देऊही नका. दुसरी गोष्ट म्हणजे माचीस म्हणजेच काड्याची पेटी. वास्तुशास्त्रानुसार कधीही कुणाकडूनही माचीस फुकट घेऊ नये. यामुळे घरात तणाव आणि अशांतता वाढते, तसेच राहू ग्रहही खराब होऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे पर्स किंवा तुमचं पॉकेट. वास्तूनुसार जेव्हा आपण एखाद्या कार्यक्रमात एखाद्या व्यक्तीला किंवा तुम्हाला पर्स भेट म्हणून मिळते तेव्हा ती व्यक्ती पैशाशी संबंधित योगायोगाने देखील हस्तांतरित होऊ शकते. पर्स तुमच्या आर्थिक स्थितीचे प्रतिनिधित्व करते. अशा तऱ्हेने तुमच्याकडे येणारे पैसे पर्समध्ये गिफ्ट देण्यापासून ते ज्या व्यक्तीकडून आपल्याला पर्स मिळाली आहे त्या व्यक्तीला जातात. चौथी गोष्ट म्हणजे तुमचा रुमाल. अनेक जण कोणत्याही कार्यक्रमात रुमाल देत असतात.
तर फुकट मिळालेल्या रुमालाचा वापर केल्याने कुटुंबात भांडण होऊ शकतात. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीकडून तुम्ही फुकट रुमाल घेतला आहे त्याच्याशी तुमचे संबंध भविष्यात बिघडू शकतात. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमधील परस्पर संबंधही बिघडू लागतात. अशा वेळी कुणाकडूनही रुमाल फुकट घेऊ नका किंवा कुणालाही फुकट देऊ नका. ह्या होत्या मला काही माहीत असलेल्या चार गोष्टी ज्या कधी कुणाला फुकट देऊ नयेत. आणि तुम्हाला जर आणखी काही गोष्टी माहीत असतील तर त्या कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.